मित्रांनो, झी मराठीवरील Navari Mile Hitala la मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण ही मालिका येत्या काही दिवसांमध्ये प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेत लीला हे पात्र अभिनेत्री वल्लरी विराज हिने साकारलेलं आहे. लीलाने नुकताच तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट शेअर केलेली आहे. सध्या तिची पोस्ट सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, मालिकेत लीला हे पात्र अभिनेत्री वल्लरी विराज हिने साकारलेलं आहे. वल्लरी नेहमीच तिच्या मालिकेच्या सेटवरतील फोटोज आणि व्हिडिओ चाहत्यांसोबत नेहमीच शेअर करत असते. यामध्येच वल्लरीची एक पोस्ट सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. यामध्ये तिने मालिकेच्या सेट दरम्यानचे काही फोटो शेअर केलेले आहेत व या फोटोंच्या कॅप्शनमध्ये शेवटचे काही दिवस असं तिने कॅप्शन दिलेलं आहे. म्हणजेच येत्या काही दिवसांमध्ये Navari Mile Hitala la मालिका ही प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. परंतु या पोस्टच्या खाली तिचे चाहते मालिका बंद नका करू, आम्ही तर मालिका आवडीने पाहायचो, कशाला बंद करतायत, अशी सुरू राहून द्या यांसारख्या कमेंट्स करतायत. एकंदरीतच Navari Mile Hitala la मालिका बंद होत असल्यामुळे मालिकेचे प्रेक्षक हे नाराज झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही Navari Mile Hitala la ही मालिका पाहता का, तसेच तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.